नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वपूर्वक इन्फॉर्मेशन घेणार आहोत. ते इन्फॉर्मेशन म्हणजे काय की ज्यावेळेस आपला JEE मेन्सचा सेशन 1चा रिझल्ट लागला, रिझल्ट लागल्यानंतर विद्यार्थी पालकांना या ठिकाणी प्रश्न पडला की जेही सध्याचं percentile आलं आहे हे माझ्या मार्क्स अनुसार हे खरंच योग्य percentile आहे का? कारण काही ठिकाणी मॅथ्समध्ये 90 दिसत आहेत, काही ठिकाणी 15 दिसत आहेत आणि ओव्हरऑल percentile जर काढलं हे काहीतरी वेगळं डिफरन्स दिसत आहे. याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, जेही सध्या सेशन 1चं percentile आलं आहे या सेशन 1च्या percentile अकॉर्डिंग आपल्याला जोसा काउन्सिलिंग अंतर्गत कोणतं कॉलेज मिळू शकतं आणि मिळणाऱ्या कॉलेजमध्ये कोणती ब्रांच मिळू शकते याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. आणि सोबतच जेही आपली स्टेट ऑफ महाराष्ट्राची इंजिनिअरिंगची काउन्सिलिंग आहे या काउन्सिलिंग अंतर्गत आपल्याला कोणतं कॉलेज मिळू शकतं याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. तर पाहिलं असता या ठिकाणी स्टॉप आहे आपण top colleges after JEE Mains. लक्षात घ्या, JEE mains exam नंतर जेही टॉप कॉलेज मिळते त्याबद्दल आपण विचार करू. फर्स्ट सेशन मध्ये JEE मेन्सचा आपण जर विचार केला असता IIT, तर IIT हा सेक्शन आपण या ठिकाणी स्किप करणार आहोत. कारण का स्किप करणार आहोत? कारण JEE मेन्स नंतर JEE advance examination होणार आहे आणि जे विद्यार्थी JEE ऍडव्हान्सला एलिजिबल होतील तेच विद्यार्थी IIT साठी जातील. ऍडव्हान्सच्या वेळेस मी तुम्हाला त्या रिलेटेड मी त्या त्यावेळेस इन्फॉर्मेशन देईल. सध्या आपण NIT, IIIT आणि GFTI याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आणि माहिती घेत असताना आपण या ठिकाणी percentile बेस ठेवला आहे. या percentile बेसमध्ये आपण 100 percentile पासून 96, 95 percentile पर्यंत आपण या ठिकाणी विचार करत आहोत. कारण विद्यार्थी आणि पालकांना एक सर्वात महत्वपूर्ण इन्फॉर्मेशन द्यायची आहे. बरेच विद्यार्थी सेशन 1चा रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर आपल्याकडे जोसा काउन्सिलिंगसाठी या ठिकाणी जॉईन झाले आहेत. तर यामध्ये बरेच असे विद्यार्थ्याचे असे काही क्वेश्चन्स होते की 92, 91, 93 या पर्सेंटाईलला जोसामध्ये काही मिळू शकेल का? तर या ठिकाणी मी सांगू इच्छितो आपल्याला डेफिनेटली या सुद्धा पर्सेंटाईलला मिळणार आहे, पण जे आपल्याला मनासारखी ब्रांच पाहिजे लाईक that CS असेल, IT असेल, आर्टिफिशियल असेल, हे आपल्याला मिळणार नाहीच. लक्षात घ्या, मी नाहीच हा शब्द वर्ड यूज करतोय, तर मिळणार नाहीच आपल्याला. आपल्याला जे काही मिळणार आहेत ब्रांच हे आपल्याला सब ब्रांचेस किंवा एखादी आपण जर विचार केला हे जे काही computer, IT, ENTC, electrical, mechanical या व्यतिरिक्त जे काही अदर दॅन प्रोडक्शन आहे, इन्स्ट्रुमेंटेशन आहे, मेटलर्जी आहे, त्यानंतर आपलं मायनिंग इंजिनिअरिंग आहे, अशा आपल्याला ब्रांचेस मिळू शकतात. मी म्हणणार नाही मिळणार नाही, मिळणार पण या रेंजमध्ये मिळतील. मग आता जर आपल्याला टॉप 5 NIT म्हणजे आपल्याला जर CS IT मिळवायचे असेल तर एकंदरीत percentile काय असायला पाहिजे? तर लक्षात घ्या, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्याला मिसगाईड करून फक्त काउन्सिलिंग फीस कलेक्ट केल्या जातात.
पण आपल्या या ठिकाणी जे विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत त्याला आपण प्री अनालिसिस देतो आणि मग आपल्या काउन्सिलिंग फीसचा या ठिकाणी विचार करायला सांगत असतो. कारण असं होऊ नये एखादा विद्यार्थी फीस देतोय याचा अर्थ आपण फीस घ्यायची बट त्याला काही आउटपुट मिळणार नाही, असं या ठिकाणी कधीच झालं नाही आणि होणार पण नाही. त्यामुळे लक्षात घ्या, ज्याही विद्यार्थ्याला टॉप 10, टॉप 5 NITs मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना त्यातल्या त्या CS ब्रांचला ऍडमिशन जर घ्यायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी 100 percentile to 99 percentile मध्येच आपल्याला या टॉप 5 कॉलेजेसमध्ये आपल्याला ऍडमिशन मिळू शकतं. बिलो 99 आपल्याला टॉप 5 कॉलेजमध्ये CS branch मिळणार नाही. मिळेल केव्हा? सीसॅबला, त्याच्या अगोदर मिळणार नाही. त्यानंतर जे विद्यार्थ्यांना 99 to 98% आहे, लक्षात घ्या मी 1 1 पर्सेंटाईलचं व्हेरिएशन घेतलं, पण या 1 पर्सेंटाईल मध्ये जर आपण ओव्हरऑल ऑल इंडियाचा जर रँक काढला तर या एका पर्सेंटाईल मधून जर आपण खाली आलो तर त्या ठिकाणी रँक 7 ते 8 हजारानं वाढत असतो. लक्षात घ्या, या ठिकाणी रँक रेशो थोडासा लो आहे, या ठिकाणी रेशो थोडासा मिड मध्ये आहे, पण ज्यावेळेस आपण 97 ला येऊ, 97 ला आल्यानंतर लक्षात घ्या विद्यार्थ्यांना NIT मध्ये कॉम्प्युटर ब्रांच मिळेल असं सुद्धा सांगणं चुकीचं होऊ शकतं. ठीक आहे, खूप महत्वाचा पॉइंट आहे. 97 पर्सेंटाईलला कॉम्प्युटर ब्रांच मिळेल असं सांगणं सुद्धा काही वेळेस चुकीचं होऊ शकतं. त्यामुळं जे विद्यार्थी 98 to 100 या पर्सेंटाईल अंतर्गत येतात तर त्याच विद्यार्थ्याला ह्यूज चान्सेस आहेत की आपल्याला CS, IT, EIDS या ब्रांचेस मिळतील. पण जे विद्यार्थी हे पर्सेंटाईल सोडून खाली येतात या विद्यार्थ्यांना सुद्धा समाधानकारक या ठिकाणी ब्रांच आणि समाधानकारक या ठिकाणी कॉलेजेस मिळू शकतात. मी म्हणत आहे समाधानकारक, नॉट या ठिकाणी गुड कॉलेजेस. बरोबर आहे, कारण प्रत्येक विद्यार्थी पालकाचं स्वप्न असतं टॉप 5 NIT, top 5 IIIT आणि टॉप 5 GFTI. GFTI ला जायचा या ठिकाणी थोडासा रेशो कमी आहे, त्यापेक्षा विद्यार्थी स्टेट ऑफ जे काही आपले स्टेट कॉलेजेस आहेत त्या स्टेट ऑफ कॉलेजला या ठिकाणी प्राधान्य देत असतात. त्यामुळं ज्याही विद्यार्थ्यांना 90 म्हणजे 97 पासून 95 या पर्सेंटाईल मध्ये पर्सेंटाईल आहेत आपले, अशा विद्यार्थ्यांनी आपल्याला मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रिकल किंवा प्रोडक्शन किंवा इंजिनिअरिंग फिजिक्स किंवा बायोमेडिकल, बायोकेमिकल अशा ब्रांचेसला जर आपण प्राधान्य देत असाल तर आपल्याला या ठिकाणी कॉलेजेस मिळायचे ह्यूज चान्सेस होतात. पण या ब्रांचेसला जर देत नसाल तर या ठिकाणी कॉलेज मिळायचे चान्सेस आपले खूप लो होऊन जात असतात. जसं की मी तुम्हाला जोसा काउन्सिलिंग बद्दल इन्फॉर्मेशन दिली की एक्झॅक्टली जोसा काउन्सिलिंगचं काय सिच्युएशन असते, तशीच मी तुम्हाला स्टेट ऑफ महाराष्ट्राची या ठिकाणी इन्फॉर्मेशन देणार आहे. आता स्टेट ऑफ महाराष्ट्राची इन्फॉर्मेशन देत असताना सर्वात महत्वाचा पॉईंट आहे या ठिकाणी गव्हर्नमेंट ऑटोनॉमस इंजिनिअरिंग कॉलेज. लक्षात घ्या, Government autonomous engineering college. आता बेसिकली सर्वात महत्वाच्या गोष्टी आहेत या ठिकाणी की महाराष्ट्रामध्ये जे काही आपण टॉप कॉलेज या ठिकाणी बायफर्गेशन करतो किंवा या ठिकाणी डिफरन्सिएशन करतो ते कशा पद्धतीने होतं. तर सर्वात पहिल्यांदा येतं आपलं गव्हर्नमेंट ऑटोनॉमस कॉलेज, नंतर गव्हर्नमेंट कॉलेज, नंतर या ठिकाणी युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट कॉलेज, नंतर प्रायव्हेट ऑटोनॉमस आणि नंतर ओनली फॉर प्रायव्हेट कॉलेज. असं आपण या कॉलेजेसचं बायफर्गेशन करू शकतो. आता विद्यार्थ्यांना हे एक्झॅक्टली लक्षात येईल कसं किंवा या कसं आपण या क्वेश्चनला सॉल्व्ह करू शकतो. तर महत्वाची गोष्ट आहे विद्यार्थी पालकांसाठी, जर अशा सिच्युएशन आपल्याला येत असतील आणि आपल्याला इंजिनिअरिंग प्रोसेस जास्त नॉलेज नसेल तर विद्यार्थी पालकांना आपण दरवर्षी आपली महाराष्ट्रात एकमेव माहिती पुस्तिका आहे, हे माहिती पुस्तिका आपण देत असतो की ज्या हँडबुकमध्ये विद्यार्थी पालकांना या पूर्ण डिटेल्स पण तुम्ही रीड करू शकता. हे जे काही 14 पॉईंट आहेत या 14 पॉईंटवर आपली बुक या ठिकाणी आहे की जेणेकरून आपल्याला जेही मी आता government autonomous, government, private autonomous, private and university department हे डिफरन्सिएशन सोबतच प्रत्येक कॉलेजचे कॅटेगरी वाईज कट ऑफ हे सुद्धा तुम्हाला दिलेले आहे. जे काही 2024 चे लेटेस्ट काही अपडेट्स असतील ते अपडेट सुद्धा तुम्हाला यामध्ये देण्यात आले आहे. तर त्याच अनुषंगाने नेक्स्ट आपला पॉइंट असेल टॉप 10 महाराष्ट्रातील कॉलेज, जसं की ट्रिपल ITs, NITs, triple ITs मध्ये जर तुम्ही पाहिलं असाल टॉप मी काही सांगितलं नाहीये कारण ते ऑल इंडिया रँक आल्यानंतर मी एक्सप्लेन करेल. पण सध्या जे काही आपलं सेशन 1चं पर्सेंटाईल आहे या सेशन 1च्या पर्सेंटाईल वरून जर आपण कॉलेजचा विचार केला तर अप्रॉक्सिमेटली आपल्याला सांगता येईल. का सांगता येईल? कारण या पर्सेंटाईलवरच आपल्याला कॉलेज मिळत असतं. या ठिकाणी ऑल इंडिया रँक कन्सिडर होतो पण आपल्याला या ठिकाणी 80% अॅक्युरेसी मिळते, 20% अॅक्युरेसी आपल्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्टच्या वेळेस मिळत असते. तर त्यामुळं महाराष्ट्रातील मला जे टॉप 10 कॉलेजेस वाटतात ते मी टॉप 10 कॉलेजेस या ठिकाणी मेन्शन केले आहेत. तर या कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांना मेन प्रायोरिटी असते. लक्षात घ्या, टॉप 10 कॉलेजेस मिळत आहे म्हणजेच विद्यार्थ्यांना असं नाही समजायचं की आपल्या टॉप 10 कॉलेजमध्ये ब्रांच सुद्धा टॉपची मिळत आहे. कारण सध्याच्या परिस्थितीला विद्यार्थ्याचा जो कल आहे as per last 2-3 years हा जर कल पाहिला असता हा आपण कॉम्प्युटर, IT, artificial या तीन ब्रांचेसला आहे. आयटीचं डिमांड लास्ट इयरला थोडं कमी झालं, त्याऐवजी आर्टिफिशियलला आलं. आर्टिफिशियल मध्ये पण बरेच टाईप, आर्टिफिशियल इंजिनिअरिंग आहे, आर्टिफिशियल अँड मशीन लर्निंग आहे, डेटा सायन्स आहे, सायबर सिक्युरिटी आहे, नेक्स्ट रोबोटिक्स सुद्धा या ठिकाणी इन्क्लुडेड झालेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की जर समजा मला सीओईपी मध्ये CS मिळत नसेल तर मी ऍडजस्ट करायला तयार आहे व्हीजेटीआय मध्ये, व्हीजेटीआय मध्ये पण मिळत नसेल मी ऍडजस्ट करायला तयार आहे एसपी कॉलेजमध्ये. सॉरी, एसपी कॉलेजला या टेक ब्रांचेस नाही आहेत तर मी ऍडजस्ट करायला एसपीआयटी. पण जर मला एसपीआयटी PICT यापेक्षा जर खाली यायची वेळ येत असेल तर मी या ठिकाणी माझी ब्रांच कॉम्प्रोमाइज करेन, म्हणजे मी CS IT सोडून मी ENTC ला प्राधान्य द्यायचा प्रयत्न करू शकतो. का? कारण बरेच असे विद्यार्थी असतात की त्यांचं टार्गेट असतं की मला टॉप कॉलेजमध्ये टॉप ब्रांच मिळावी. किंवा बरेच असे विद्यार्थी असतील any college but top branch, आणि बरेच असे विद्यार्थी असतात की एनी ब्रांच पण टॉप कॉलेज. असे तीन कॅटेगरीमध्ये आपण विद्यार्थ्याला डिवायडेशन करू शकतो. तर त्या अनुषंगाने आपण या टॉप कॉलेजेसमध्ये आपण या सिक्वेन्स अनुसार विचार करू शकतो. आता लक्षात घ्या, जेही percentile तुम्हाला या ठिकाणी मेन्शन केलं आहे तर या पर्सेंटाईलचा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की यातल्या किती कॉलेजला जेईच्या मार्कवरती ऍडमिशन मिळतं. खूप महत्वाचा पॉइंट आहे. यासाठी मी लास्ट इयरला सुद्धा पूर्ण एक्सप्लेन केलं आहे. तर विद्यार्थी खूप मिसगाईड होतात की जेईच्या मार्कवरती कोणते कॉलेज मिळतात आणि सीईटीच्या मार्कवरती कुठले कॉलेजेस मिळतात. तर यामध्ये मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये इन्फॉर्मेशन देईल की COEP college JEE score acceptable आहे, व्हीजेटीआय नाही, SP नाही, ICT आहे, SPIT आहे, PICT आहे, VIT आहे, वालचंदला नाही, then PCCला आहे, डीजे सांगवीला आहे. हे असं का, याचं सुद्धा एक आन्सर तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये दिलाय. जे विद्यार्थ्यांना या ठिकाणी ते डिटेल इन्फॉर्मेशन घ्यायचे तो व्हिडिओ जर पाहिला तर आपले बरेच डाऊट्स त्या ठिकाणी क्लिअर होतील. ठीक आहे. तर आता 100 to 99% आता विद्यार्थी विचार करतील की जर या पर्सेंटेजची मुलं या ठिकाणी कसं काय येतील, कारण त्या तर मुलांना ऑलरेडी या ठिकाणी जोसा काउन्सिलिंग मध्ये कॉलेज मिळून जाईल. पण लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्यात ही सिच्युएशन वेगळी आहे. का वेगळी आहे? कारण जर आपण महाराष्ट्र बोर्डचा जर विचार केला असता तर आपल्या महाराष्ट्र बोर्डमध्ये 75+ मार्क घेणाऱ्या विद्यार्थी, पर्सेंटेज घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी आहे. जेई मेन्स मध्ये हा स्कोर अचीव्ह होतो, बट या ठिकाणी 75 मिळत नाहीयेत. त्यामुळे हे मुलं सुद्धा आपल्याला या कॉम्पिटिशन मध्ये दिसून येतात. बऱ्याच वेळेस जर तुम्ही लिस्ट जर चेक केला तर तुम्हाला 100 पर्सेंटाईलचे जेईची मुलं सुद्धा 99.95 पर्सेंटाईलची मुलं सुद्धा या ठिकाणी दिसतात. त्याचं रिझन काय, या मुलांना जोसा काउन्सिलिंग अंतर्गत काही मिळालं नाहीये, कारण हे बोर्ड एलिजिबिलिटी मध्ये फेल झाले. तर हे मुलं सुद्धा आपल्यासोबत कॉम्पिटिशनला येत असतात. तर त्याचमुळं सीओईपी कॉलेजमध्ये सीएसचा जर आपण कट ऑफ जर पाहिला असता हा जवळपास 98 पर्यंत येतो, व्हीजेटीआयचा सुद्धा 98 पर्यंत येतो. आता या ठिकाणी स्टेट ऑफ महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं, 99 to 98 मध्ये जवळपास कमीत कमी 1200 विद्यार्थी असतात ओनली फॉर जेई मेन्स. लक्षात घ्या, ओनली फॉर जेई मेन्स एवढे कमीत कमी विद्यार्थी असतातच. जसं आपण 98 to 97 कडे स्विच होऊ तर या ठिकाणी जवळपास 4500 विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला दिसून येते. तर त्या रेशोमध्ये आपल्याला या कॉलेजचे जे सीट्स आहेत त्या ठिकाणी मिळत असतात.
खूप महत्वाचं आहे. ज्यावेळेस आपण काउन्सिलिंग करत असतो तर या गोष्टी खूप महत्वाच्या आणि खूप मॅटर करणाऱ्या असतात. बरेच वेळेस काय करतो आपण, सर्वस्व सर्व काउन्सिलरवर टाकतो, पण कधी कोणीच पाहत नाही की त्या काउन्सिलरला ऍक्च्युअली या प्रोसेस बद्दल किती नॉलेज आहे, तो या क्षेत्रात किती वर्षापासून वर्क करतो आणि त्या वर्कमध्ये त्याची या ठिकाणी किती ॲक्युरेसी आहे. तर लक्षात घ्या, मी कधीच म्हणत नाही आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करा. ज्या विद्यार्थ्यांना रिझल्ट जे काय मी इन्फॉर्मेशन देतो जर ऑथेंटिक वाटत असेल तरच आपण जॉईन करा, अन्यथा काही आवश्यकता नाही. कारण का? कारण विद्यार्थ्यांना ट्रस्ट आणि जर रिझल्ट असेल तर बाय डिफॉल्ट विद्यार्थ्यांना नाही जरी म्हटलं तरी विद्यार्थी जॉईन करत असतो. तर त्यामुळं या गोष्टी खूप मॅटर करतात ज्या आपल्या रिझल्ट नंतर चालू होतात प्रोसेस. तर नेक्स्ट आहे तुमचं 98 to 97. जर टॉप 10 मध्येच मिळवायचं असेल तर आपल्याला जे काही 98 97 पर्यंत विद्यार्थ्याला percentile आहे, पण आपली तयारी आहे स्पॉट राऊंड पर्यंतची. लक्षात घ्या, जर आपली तयारी आहे स्पॉट राऊंड पर्यंत तर आपल्याला या टॉप 10 कॉलेजमध्ये सुद्धा या CS, IT, AIDS branch मिळू शकतात. लक्षात घ्या, खूप महत्वाचं असतं, कारण आपण कुठे आपली सीट फ्रीज करतोय, कुठे आपली सीट आपण बेटरमेंट करतोय हे सुद्धा, किंवा बेटरमेंट करून सुद्धा स्पॉट राऊंडला कसं सेफली जायचं या सुद्धा गोष्टी खूप महत्वाच्या असतात. त्यामुळं 97 पर्यंतचे सर्व विद्यार्थी जे काही मी कॉलेजेस तुम्हाला टॉप 10 दिले याच्यामध्ये 100% लागू शकतात. पण आता खाली ज्यावेळेस 97 to 95 पर्यंत येतो, हा सुद्धा आपण स्कोअर जर पाहिला, हा खूप चांगला स्कोअर आहे, याला आपण डिनाय करू शकत नाही. पण या कॉलेजेससाठी विद्यार्थ्यांना त्या लिस्ट मधले सम कॉलेजेस मिळतील, पण सम कॉलेजेस मिळणं कठीण जाणार आहे. तर त्याचमुळं विद्यार्थ्यांना या ठिकाणी थोडंसं डाऊन मध्ये आपल्याला कॉलेजचा विचार करावा लागेल. जसं की आता आपण जर टॉप ब्रांचचा विचार केला तर यामध्ये आपल्याला कॉम्प्युटर आहे, त्यानंतर आपण मशीन लर्निंग आहे किंवा आर्टिफिशियलच्या सर्वच ब्रांचेस आहेत, रोबोटिक्स आहे, त्यानंतर या ठिकाणी डेटा सायन्स पण आहे. याच्यामध्ये बरेच या ठिकाणी अशा काही टॉप ब्रांचेस आहेत की ज्या आपल्याला या ठिकाणी मिळत असतील. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की जे काही लेटेस्ट अपडेट आहेत, हे लेटेस्ट अपडेट्स आपल्याला मिळवण्यासाठी जे काही आपले लिंक आहेत व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम, इन्स्टा याच्यावरती आपण नेहमी अपडेट देत राहतो की जे काही मार्केटमध्ये किंवा या ठिकाणी CET sale नवीन काही इनोव्हेशन करत असेल, कुठल्या कॉलेजमध्ये नवीन ब्रांच येत असेल किंवा काही रूल्स चेंज असतील तर त्याचे अपडेट आपण ग्रुपवरती देत असतो. आता या ठिकाणी 95 पासून 80 यामध्ये जर आपल्या महाराष्ट्रातली संख्या जर काढली तर जवळपास हा रेशो 50,000 पर्यंत जातो. लक्षात घ्या, 95 to 80 50,000 पर्यंत विद्यार्थी याच मार्क्समध्ये असतात. कारण एकतर आपण जास्त टॉप मध्ये पण जात नाही, एक लोअर मध्ये पण नाही, पण या रेंजमध्ये कॉम्पिटिशन खूप बीट टू बीट चलत असतं. त्यामुळं विद्यार्थ्यांना लक्षात घ्यायचे की जेही या रेंजमध्ये मार्क्स आहेत आपल्याला महाराष्ट्रातील टॉप 10 सोडून आपण महाराष्ट्रातील टॉप 20 पर्यंत या ठिकाणी ऍडमिशन, टॉप 20 पर्यंत कुठे आपल्याला ऍडमिशन मिळेल, या ठिकाणी आपल्याला टॉप 20 पर्यंत मिळेल. आणि त्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्रातील जे काही आणखी रिमेनिंग कॉलेज असेल किंवा आपण या ठिकाणी टियर 1 किंवा आपण एक रेल्वेचं एक्झाम्पल घेऊ, या ठिकाणी फर्स्ट क्लास, सेकंड क्लास आणि या ठिकाणी जनरल आपण या ठिकाणी कन्सिडर करूया. मला तेवढे टाइप्स माहित नाही, तर एक मी एक्झाम्पल साठी घेतोय. तर या ठिकाणी जे विद्यार्थी मागच्या स्लाइडमध्ये होते ते या ठिकाणी आपलं फर्स्ट एसी मध्ये असतील, सेकंडच्या ह्याच्यामध्ये हे विद्यार्थी असतील आणि थर्ड एसी मध्ये हे विद्यार्थी या ठिकाणी असणार आहेत. ठीक आहे, जसं आपण या ठिकाणी पुढे जाऊ तसं आपल्याला हे कॉलेजेस आणि या मार्क्स मध्ये दिसून येईल. पण ज्याही विद्यार्थ्यांना ॲव्हरेज कॉलेज पाहिजे महाराष्ट्रातलं, तर जर आपलं जेई मेन्सचं percentile 55 अबोव्ह असेल तरच आपल्याला computer and computer related branch मिळू शकतात. यापेक्षा बिलो असेल आपल्याला मिळेल डेफिनेटली, पण त्या कॉलेजचा दर्जा, कॉलेजच्या प्लेसमेंट किंवा अदर ज्या आपण फॅकल्टी म्हणजे फॅसिलिटी या ठिकाणी पाहत असतो त्या ठिकाणी मिळेल असं आपण सांगणं कठीण आहे किंवा मी सांगणं कठीण आहे यामध्ये. तर या मार्कचे जे विद्यार्थी आहेत या मार्कच्या विद्यार्थ्यांनी थोडा कॉम्प्युटर IT AIDS हट्ट सोडून अदर ब्रांचला प्राधान्य देणे गरजेचे आहे. तर याचमध्ये बरेच असे काही विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्याचं percentile या ठिकाणी 55 पेक्षा सुद्धा लो आहे, तर अशा सुद्धा विद्यार्थ्याला इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळेल. लक्षात घ्या, CET मध्ये 0 जरी मार्क असतील तरी ऍडमिशन मिळतं, जेई मध्ये निगेटिव्ह जरी मार्क्स असतील तरी ऍडमिशन मिळतं. लक्षात घ्या, हे खूप महत्वाचा पॉईंट आहे. त्यामुळे ऍडमिशन तर सर्वांनाच मिळणार आहे, पण कॉलेज आणि ब्रांच हे आपल्या मार्क्सनुसार या ठिकाणी घ्यावं लागते. सोबतच बऱ्याच विद्यार्थी पालकांचे <clears throat> session 1 नंतर प्रश्न पडले किंवा या ठिकाणी कॉल्स आले, त्यांचा असा क्वेश्चन होता की जर आम्हाला आमच्या मेरिटवरती एखादं कॉलेज मिळत नसेल तर काही मॅनेजमेंट कॉलेजच्या सीट सध्या स्टार्ट झाल्या आहेत का? तर लक्षात घ्या, काही कॉलेजच्या सीट स्टार्ट आहेत, पण त्या तुम्हाला ऍडमिशन कन्फर्मेशन तुमच्या काउन्सिलिंग प्रोसेस वेळेतच मिळत असतात. फक्त सध्या सीट बुकिंग या ठिकाणी होत असते. तर जेही कॅन्डिडेट इंटरेस्टेड आहेत बाय मॅनेजमेंट कोटा, असे विद्यार्थी या ठिकाणी आपल्या ऑफिसला कॉन्टॅक्ट करू शकतात आणि मॅनेजमेंट प्रोसेस बद्दल अगोदर पूर्ण माहिती घ्या आणि मगच या मॅनेजमेंट प्रोसेससाठी आपण किंवा मॅनेजमेंट प्रोसेससाठी आपण फॉर्म फिल करू शकता. ठीक आहे, सर्वात महत्वाचे आणि खूप इम्पॉर्टंट अपडेट मी तुम्हाला दिले आहेत. या व्यतिरिक्त काही विद्यार्थ्याला अडचणी असतील, काही क्वेश्चन असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. ॲज सून ॲज पॉसिबल मी आन्सर द्यायचा प्रयत्न करेल. बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी बरेच काही डाऊट्स असतात, व्हॉट्सअपला जॉईन राहा, तुम्हाला त्या ठिकाणी सर्व गोष्टी आम्ही क्लिअर करायच्या.